नवरात्र उत्सव घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला केलं जलपूजन. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते शिवण नदीचं जलपूजन. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या झराळ येथील शिवण नदीवरील वीरचक प्रकल्पाचं पाणी पातळी अलीकडेच वाढ झाल्याने शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला रविवारी जलपूजन करण्यात येऊन नदीला साडीचोळी अर्पण करण्यात आली. नंदुरबार शहरासह परिसरात अपेक्षेप्रमाणे मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी झाली होती. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक सिंचन प्रकल्पांचं पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जराळी येथील शिवण नदीवरील वीरचक प्रकल्पाचा पाणीसाठा सध्या 96.56% असून पुढील कालावधीत भेडसावणाऱ्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. रविवारी सकाळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते रविवारी जलपूजन करण्यात येऊन नदीला साडीचोळी अर्पण करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक परवेज खान, अशोक राजपूत, रवींद्र पवार, विलास रघुवंशी, रोशन कुरेशी, प्रेम सोनार, प्रीतम धंडोरे, गजेंद्र शिंपी, विजय माळी, संजय अग्रवाल, वर्त्या पाडवी, रियाज कुरेशी, फरीद मिस्त्री, मोहित सिंग राजपूत, राकेश कलाने, निंबा माळी, किरण चौधरी, श्रीराम मोडक, हरुण हलवाई आदींसह शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार.